विरकरवाडी मैदान हिंद केसरी आणि त्यामध्ये मच्छिंद्रगड कर यांचा राजा आणि त्याच्या जोडीला सोन्या उर्फ धोनी शेनवडीकराचा 2 नंबर केलाय आज हिंद केसरी मैदानात. आणि भव्य दिव्य असे मिरवणूक आहे शेनवडीमध्ये. तर हे आता सिद्धनाथ मंदिर रसाळमाळा येथे आगमन झालंय आता दोन्हीचं. तुम्ही बघू शकताय, मिरवणूक आता चालूच होती आणि अर्धा तासापूर्वीच आगमन झाले शेनवडीमध्ये सोन्या उर्फ धोनी. जवळपास मित्रांनो 49 मैदानामध्ये 39वा मैदानात गुलालाला पात्र आहे आणि त्यामध्ये 39वा गुलाल हा हिंद केसरी मैदानात झालेला आहे. आणि याच्या अगोदर गुरसाळीमध्ये कदमवाडीचं मैदान होतं, मामा महाराष्ट्र केसरी 15 दिवसापूर्वी, आणि त्यामध्ये पण
डॉक्टर इंजिनियर बघून प्रेम करणाऱ्या फार भेटतील, पण जी ना तीच खरी वाघीण आपली असल भावांनो.
2 नंबर केला होता. आता थोड्या वेळात गावामध्ये मिरवणूक निघणार आहे. आणि गावामध्ये प्रथमच सोन्या उर्फ धोनी हिंद केसरी झालेला आहे.
मार्केट तुझ्यामध्ये लगे, मी झालो पागल तुझं याड लागले, मी झालो तुझं याड लागले.
आणि
माझ्या दिलात तुझंच नाव. या ड्रायव्हरला जीव लाव कोणी लाव, ड्रायव्हरला जीव थोडा लाव, या ड्रायव्हरला जीव थोडा लाव कोणी लाव.
ज्या क्षणाची अपेक्षा होती.
याला बोलते धोनीची एंट्री.
आता इथनं अर्धा किलोमीटरवर आपलं गाव आहे.
Jazz in the mix.
चढायला पण अडचण नाही देत कशाची. तुम्ही हाईट बघू शकताय.
बादशाह बोलतोय.
आता मित्रांनो, इथनं आपण अर्धा किलोमीटर गाव आहे आणि गाडीत आपला धोनी स्वार केलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि कंटिन्यू आपले ड्रायव्हर कंटिन्यू असतात. आज काय आनंद सांगताय? हिंद केसरी झालाय तुम्ही, जेव्हापासून धोनी घेतलाय तेव्हापासून तुमची गाडी असते, काय सांगचाल?
आज खूप मनापासून आनंद वाटतोय आम्हाला, कारण आज हिंद केसरी झाला. गेल्या 8-10 दिवसात महाराष्ट्र केसरी पण झाला होता आणि लय आनंद झाला. आज मिरवणूक चालली त्याची.
तर मित्रांनो, बघू शकताय तुम्ही आता आप एक मिरवणुकीला आपण गाडीतनं निघालोय. गाडी आणि सर्व गावकरी आणि सुट्टी मेकर, ड्रायव्हर सर्व उपस्थित राहिलेत.
आता डीजे पण आहे आणि ज्या क्षणाची अपेक्षा होती हिंद केसरी मैदानात धोनी राहावा, त्यांची पण आपण परत मुलाखत घेऊन सांगणार आहे तुम्हाला कसं काय त्यांची अपेक्षा किती होती, काय झालं. कारण की 4-5 मैदानं हिंदी केसरी झाली, त्यामध्ये सेमीमध्ये थोडा काय प्रॉब्लेम याचा कडनच, आणि त्यामध्ये आता यश आलं आणि त्या यशाचं काहीतरी दाखवून दिलं वीरकर वाडीमध्ये. बबलू चाचा मच्छिंद्रगड यांचा राजा आणि सोन्या उर्फ धोनी असा हा साज होता. आणि सेमीला कडनं गाडी होती 7 नंबर तासाव.
आज 39 गुलाल आहे. आज 39 गुलाल आहे.
टोटल गुलाल किती झाले तर?
आज 39.